Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड news channel.
खैरा एज्युकेशन अॅण्ड वेल्फेअर सोसायटीचा पंधरावा वार्षिक पारितोषिक वितरण व विद्यार्थी गुणगौरव समारंभ उत्साहात संपन्न. खैरा एज्युकेशन अॅण्ड वेल्फेअर सोसायटी खैरे खुर्दचा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा पंधरावा वार्षिक पारितोषिक वितरण व विद्यार्थी गुणगौरव समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रफिक रहमान दलवाई, तर प्रमुख अतिथी हायकोर्टचे वकील शहजाद काजी, अब्बास अनावरे, अब्दुल हक खलफे, अंकिल लांबते, अब्दुल अजीज पटेल, मुनव्वर पठाण, अब्बास मुकादम, नासिर धनसे, आरिफ आझमी, अझीम धनसे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला यांनी केले. या वर्षातील शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध क्रीडा व बौद्धिक स्पर्धेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या पूर्व विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व मान्यवर यांनी आपल्या भाषणातून शाळेच्या आठवणी जाग्या केल्या. सर्व विद्यार्थ्यांना करिअरच्या विविध संधीचा पुरेपूर उपयोग कसा करायचा व आपले व्यक्तिमत्व कसे घडवायचे हे आपले मार्गदर्शनपर भाषणातून सांगितले. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी भाषणातून विद्यार्थ्यांना त्यांच्यातील असणारे गुणकौशल्य ओळखून त्या दृष्टीनेच प्रयत्न करावेत, प्रत्येक स्पर्धेत सहभागी व्हावे, जगाबरोबर चालायला शिकावे असे मार्गदर्शन केले. सदर तीन दिवसीय कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला व सहशिक्षिका रश्मी घाडे, सहारा मुकादम, मुमुन्ना पेडकर, अरबिना मुकादम, बुसरा धनसे, सायमा मुल्ला, सहशिक्षक रजाउल्ला आझमी, अनवर हळडे, रजाउल्ला शम्स आणि चेअरमन इजाज हसन धनसे, सेक्रेटरी जाकीद खोत, अब्दुल रऊफ पेडकर व सहकारी यांनी खूप मेहनत घेतली. सदर कार्यक्रमास पालकवर्ग व खैरेखुर्द ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या प्रारंभी ईश्वरस्तवन व स्वागतगीत सादर केले. महाराष्ट्र वेदभूमी व Raigadche Waadal पत्रकार शहनाज मुकादम यांनाही सन्मानित करण्यात आले.